दसऱ्याच्या दिवशी नाशिक रोड भागात तीन युवकांनी पहाटेच्या सुमारास कोयत्याच्या साह्याने चार चाकी गाड्या फोडून दहशत निर्माण करून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. आणि या घटनेचा संपूर्ण प्रकार जवळ लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. मिळालेल्या माहितीनुसार देवळाली गावातील मालधक्का परिसरातून एक दुचाकीवरून आलेल्या ऍक्टिवा गाडीवरून तरुणांनी पहाटेच्या सुमारास गाड्यांच्या काचा फोडण्यास सुरुवात केली. गाड्या फोडल्यानंतर धोंगडे नगर आणि डावकर नगराकडे गेले. दरम्यान काही मिनिटातच या तिघांनी चार गाड्या फोडल्या. तसेच हातात कोयते घेऊन दहशत पसरून निर्माण करण्याचा प्रयत्न केला. लागोपाठ खून, दरोडा, चोरी, हाणामारी असे प्रकार नित्याचे झाले असून नाशिक शहर भीतीच्या सावटाखाली जगत आहे. सदर आरोपीचा सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांचा तपास सुरू आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
अं, माझं नाव हर्षद डावकर, राहणार डावकरवाडी. आमच्या परिसरात अं, रात्रीच्या सुमारास अं, काही अज्ञात व्यक्तींनी गाड्या फोडण्याचा प्रकार केलाय. त्याच्याच ब- बाबतीत शासनाने काहीतरी कडक कारवाई करावी. रात्री बेरात्री असं कुठल्याही व्यक्तीबरोबर जर घडलं असतं तर जीवाचा अं, अं, जीवितहानी झाली असती आणि चुकीचा प्रकार घडला असता. हातात कोयते शस्त्र घेऊन जर आज मुलं हे करत असतील तर उद्या भविष्यात लोकांना देखील याचा त्रास होऊ शकतो. तर त्याचे अं, कारवाई म्हणून शासनाने त्यांच्यावर एकदम कडक बंदोबस्त त्यांची कारवाई करावी ही आपली विनंती असेल.
नेमकी अं, किती वाजता ही घटना झाली?
ही सुमारे सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी ही घटना झालेली आहे.
किती वाहनांचे नुकसान झालं?
हे इथे जवळपास एक तीन ते चार वाहनांच्या आपल्या एरियात झाले, काही नाशिक रोड परिसरात झालेले आहेत. त्या हिशोबाने तुम्ही ते
कशामुळे काय ते नुकसान करण्यात आली काय?
हे अज्ञात व्यक्ती होती, काही सांगण्यात सांगता येणार नाही, पण परंतु शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी हीच एक विनंती आमची.
स्टार्ट.
मी अभिषेक जाधव, अ, डावकरवाडीतच राहणारा रहिवासी आहे. माझी ही गाडी अ, लावलेली असताना सकाळी साधारण चार सव्वा चारच्या सुमारास सी सी टी व्हीच्या ह्याच्यातून आम्ही बघितलं तर तीन मुलं होते, ट्रिपल सीट मोपेड होती. साधारण चार सव्वा चारच्या आसपास आलेत आणि शस्त्र दिसत आहेत पण कळत नाही काय शस्त्र होते.
त्यांच्या हातात काही शस्त्र वगैरे होते का? हां, बरं.
तर त्यांनी ती फोडली मागची काच आणि ते मधल्या मुलाने अशी खून केली की पुढची पण फोड म्हणून, पण ती कदाचित धावपळीत असल्यामुळे त्यांनी फोडून पटकन निघून गेले.
तर हे साधारण म्हणजे भीतीदायकच वातावरण आहे. आणि इकडे कदाचित सब स्कॅनर वगैरे बसवले पोलिसांचे किंवा त्यांनी त्यांचा राऊंड वाढवला आहे पोलिसांनी या एरियात वगैरे, तर आम्हाला अजून जरा बरं वाटेल, शांत वाटेल, म्हणून शांत झोप लागेल. बस हेच. पोलिसांकडून जे काही प्रोसेस होईल ती होईलच.
या ठिकाणी चार ते पाच गाड्यांचं फोडून नुकसान करण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं दहशत माजवण्याचा एक कट या ठिकाणी मला दिसतो. का दोनच दिवसापूर्वी आपण बघितलं का पोलिसांनी काही लोकांची धिंड काढली आणि ती धिंड काढल्यानंतर त्यांना फटके सुद्धा देण्यात आले, परंतु त्याचा आमच्यावरती काही परिणाम होत नाही की काय, अशी एक भावना यातून प्रकट होण्याचा विषय त्या ठिकाणी दिसतोय. अनेक विविध घटना नाशिकमध्ये संपूर्ण घडतात. नाशिक रोडमध्ये अशा अनेक वेळा घटना घडलेल्या आहेत. यातून दहशत माजवणे हा एकमेव उद्देश दिसतो. आणि जे मुलं आहेत पंधरा ते सोळा सतरा वर्षाची जी मुलं आहेत ना, ही मुलं जी आहेत ह्या मुलांना मला तर वाटतं की पंधरा वर्षापासूनच पुढे आता कायदा कडक करणं गरजेचं झालेलं आहे. कारण आता ही जी लहान मुलं आहेत त्यांना बाल सुधारगृहात सुधारगृहात पाठवून आपण त्यांचे गुन्हे पण पाठीशी घालतोय आणि त्यांना पुन्हा गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त देखील करतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नाशिक रोडमध्ये जे काही प्रकार घडतायत त्याच्यामध्ये जर प्रामुख्याने आपण बघितलं तर ज्या काही सकाळी निघालं तर माणूस संध्याकाळी घरी येतो की नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे सकाळी गेला तर ट्रॅफिकमध्ये जातो की काय, दुपारी त्याच्या डोक्यात कोणी कोयता घालतं की काय, संध्याकाळी त्याला कोणी दांडक्याने मारतं का काय, आणि रात्री बिबट्या त्याला उचलून नेतो की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या सगळ्यावरती प्रशासनाचा कुठेतरी वचक असला पाहिजे. आणि मी आदरणीय कर्णिक साहेबांना विनंती करेल की जसं स्वामी आणि सरंगल साहेबांनी त्या ठिकाणी केलं होतं, दोन चार एक म्हणजे जे दोन ते चार एन्काउंटर या ठिकाणी झाल्याशिवाय हे काही गुन्हे थांबणार नाही आणि एक कडकात कडक शासन या ठिकाणी गुन्हेगारांना झालं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करतो.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.